यांच्याकडनं. भाग्यश्री, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर मागच्या सुनावणीमध्ये देखील अशाच पद्धतीचे जे प्रश्न होते ते कोर्टाने विचारलेले होते. आज देखील पहिलाच प्रश्न विचारला त्या कोर्टाने की तुम्ही त्याच्या हातातल्या बेड्या का काढल्या होत्या. त्यानंतर सरकारी वकील जे आहेत त्यांनी अशी उत्तरं दिली की पाणी पाहिजे होतं अक्षयला आणि म्हणून अक्षयने पाणी मागितलं होतं आणि ते पिण्यासाठी त्याच्या हातातल्या आम्ही बेड्या काढल्या होत्या. मात्र त्यानंतर पुन्हा न्यायालयाने एक सवाल केला की अशा पद्धतीचे बेड्या काढल्या, त्यांनी पाणी मागितलं तर त्या पाणी ज्यातनं त्या प्यायला ग्लास किंवा बॉटल त्यातलं फिंगरप्रिंट्स तुम्ही घेतलेले आहेत का, त्याचे ठसे तुम्ही घेतलेले आहेत का, असा सवाल ज्यावेळी केला त्यावेळेला सरकारी वकिलांकडे कुठलंही उत्तर नव्हतं. आम्ही बाटली तिथेच नंतर टाकून दिली अशा पद्धतीचं उत्तर त्यांनी दिलं. त्यानंतर जर आपण बघितलं तर जी गोळी फायर झालेल्या आहेत त्या गोळ्या नेमक्या कुठून फायर झाल्या आहेत, कशा फायर झाल्या आहेत, कोणी फायर केल्या आहेत, या सगळ्याची सरबत्ती जी आहे ती प्रश्नांची सरबत्ती जी आहे ती न्यायालयाने सरकारी वकिलांवर केली. त्यानंतर तुम्ही काहीतरी लपवत आहात, तुमची उत्तरं जी आहेत ती समाधानकारक नाहीत, पुढच्या वेळी येताना सगळीच्या सगळी उत्तरं आम्हाला व्यवस्थित हवी अशा पद्धतीचं देखील जे स्टेटमेंट आहे ते न्यायालयाने केलेलं आहे. न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडलेली आहे. आणि त्याचबरोबर जे अक्षयचे आई वडील आहेत त्यांना प्रोटेक्शन देण्यासंदर्भात देखील एक याचिका दाखल झाली होती. त्या याचिकेमध्ये देखील ऑलरेडी अक्षयच्या आई वडिलांच्या घराच्या जवळ पोलीस तैनात आहेत आणि वकील जे आहेत अक्षयचे, जे एन्काउंटर संदर्भात न्यायालयामध्ये आता याचिका त्यांनी दाखल केलेली आहे, ते अमित कटारनवरे यांना देखील धमक्यांचे फोन येत असल्याची माहिती अमित कटारनवरे यांनी कोर्टाला दिली. त्यानंतर अमित कटारनवरे यांना देखील प्रोटेक्शन देण्याचं सरकारने मान्य केलेलं आहे. तसेच तसा अर्ज देखील त्यांच्यापर्यंत कोर्टापर्यंत गेल्याचं कोर्टाने तिथे सांगितलं. मात्र या सगळ्यामध्ये 18 तारखेपर्यंत मॅजिस्ट्रेट चौकशी करून पूर्ण फॉरेन्सिक रिपोर्ट असेल किंवा फिंगरप्रिंट रिपोर्ट असतील, सगळ्याच्या सगळे रिपोर्ट्स आमच्यापर्यंत व्यवस्थित आले पाहिजेत असं जे स्टेटमेंट आहे ते सध्या कोर्टाने केलेलं पाहायला मिळतं.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद भाग्यश्री या संपूर्ण माहितीसाठी. एकीकडे कोर्टानं राज्य सरकारवरती प्रश्नांची सरबत्ती केलेली आहे आणि दुसरीकडे प्रोटेक्शन देण्याबाबत अक्षयच्या कुटुंबियांना आणि वकिलांना सुद्धा कबूल करून घेतलंय.